ओ, ऐका ना, ते आप्पा पाटील इथंच राहते का?
इथं रस्त्यावर नाही राहत, ते घरात राहतात.
रस्त्यावर नाही, म्हणजे या भागामध्ये कुठं राहते?
ह्या भागात 500 लोक राहतात.
हा, ते मान्य आहे मला, पण ते 500 लोकांपैकीच एक आप्पा पाटील आहे का?
आप्पा पाटील लाखात एक आहेत. हे 500 लोक काय घेऊन बसलात?
हा, असते, पण ते इथं कुठं राहतात?
काय काम काढलंय आप्पाकडं?
हा, ते जरा वडिलाचं काम होतं.
मग वडिलालाच पाठवायचं ना.
अहो, पण माझ्या वडिलांनी मला पाठविलं ना. बरं, ते तुम्ही जाऊन द्या ना, कुठं राहते ते तर सांगा.
तोच ना, आपेंद्र पाटील.
हा, आप्पा पाटील, आप्पा पाटील, तेच तेच.
टोपण नाव आप्पा.
हा, कुठं राहते ते सांगा.
ती बिल्डिंग आहे ना?
हा, तिथं राहते का?
त्या भागातली सगळ्यात जुनी बिल्डिंग आहे.
अहो, मी जुनी नवं विचारेल नाही काही, मी विचारेल आप्पा पाटील कुठं राहते. हा, इथं वय.
इथं काहीच नाहीये, इकडे बघण्यात काय अर्थच नाहीये.
माय नका वायाला घालू, तुम्हाला माहित असलं तर सांगा.
ती इमारत आहे ना?
अहो, ती जुनी इमारत आहे, नवीन इमारत आहे, ते नका सांगू. आप्पा पाटील कुठं राहते ते सांगा ना तुम्ही.
त्याच बिल्डिंग मध्ये आप्पा राहतो.
बर, लय उपकार झाले होतोय. बरं, आता जातून भेटतो.
पण आप्पा काय आता घरात नाहीये.
अहो, तुम्हाला कस काय माहिती ते घरात नाहीये?
कारण तुम्हीच त्याच्यासोबत गप्पा मारतात ना. मीच तो आप्पा.
कलुळाच पाणी कशाला ढवळीले, नागाच्या पिल्याला तू का ग खवळीले?